हॅलो, 8 नंबरची जोडी तिकडून सुटत आहे, कृपया प्रेक्षकांनी बाजूला व्हा. 8 नंबरची जोडी आल्यानंतर ह्या दोन्ही जोड्या घेऊन जायच्या आहेत. 5 मिनिटं थांबा भाऊ इकडे. 8 नंबरची जोडी सुटत आहे, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. हर्षित पटेल कुदवारी, पप्पू सेठ बिरसी, 8 नंबर. ही जोडी आल्यानंतर दोन्ही जोड्या तिकडे घेऊन जायच्या आहेत. थोडा वेळ थांबून जा इकडे. प्रेक्षकांना विनंती आहे, समोरचे झेंड्याच्या सिग्नलच्या समोरचे चिंचेच्या बाजूला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी बाजूला व्हा. सर्वांनी आमच्या मंडळाला सहकार्य करावं.
बाजूला आहे त्याची. त्या बाजूला का त्या?
हा.
8 नंबरची जोडी.
हा, झेंडा हलत आहे. 8 नंबरची जोडी येत आहे. हर्षित पटेल कुंदवारी, पप्पू सेठ विरशी. झेंडा हलत आहे.
अरे तिकडे पहा ना यार.
चला, सर्व दाणीच्या बाजूला व्हा. सुटली आहे जोडी, सुटली जोडी, सुटली. अरे बाजूला व्हा. जोडी सुटली.
त्या अर्जुनी तर तशीच फुटली.